मटणाचं कालवण बनवण्यासाठी मी पाव किलो मटण घेतलंय. मटणाला चांगलं मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. दोन कांदे मी मीडियम साईजमध्ये कापून घेतलेत. मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, हळद आणि तेल.
सर्वात
पहिले मटणाला वाफवण्यासाठी मी ह्याच्यात पहिले मटण घालून घेते, कांदा घालून घेते, अर्धा चम्मच हळद घालून घेते, अद्रक लसूणची पेस्ट घालून घेते आणि चवीनुसार मीठ घालून घेते. एक ते दोन चमचेपर्यंत मी तेल घातलंय. या सर्वांना मी एकत्र करून घेते. ह्याला दोन मिनिटापर्यंत झाकण मारून मी वाफवून घेते. पाच मिनिटापर्यंत झाकण मारून मी शिजवून घेतलेला. आता ह्यात मी गरम पाणी घालून घेते. पाव किलो मटणामध्ये मी एक गिलासभर गरम पाणी घालून घेतेय. मटणाला मी कुकरमध्ये वाफवून घेते, शिजवायला ठेवते. आता मटण जो आहे कुकरला मी वाफवून घेते. कुकरच्या स्लो मीडियम टू स्लो गॅसवर चार शिट्ट्या करून घेते. मटण आता आपला चांगला वाफवून झालेला आहे. हा मटणाचा सूप आपण असा पण खाऊ शकतो, पण मी आता मटणाचं कालवण बनवते, त्यामुळे मी त्याबरोबरच मसाले घेतलेत, खडे मसाले. खडे मसालेमध्ये तेजपान, लवंग, जावेत्री आणि काळी मिरी, तेल, वाटण. वाटणामध्ये मी कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आणि टमाटा ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे आणि मसाले. आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली होती. आता ह्यात मी तेल घालून घेते.
एक ते दीड मोठा चम्मच मी तेल घालून घेतलंय. गॅस जो आहे मी मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. यात मी आता खडे मसाले घालून घेते. खडे मसाल्यांना मी तेलामध्ये चांगलं परतून घेते थोडंसं. आता यात आपला जो वाटण आहे तो मी घालून घेते. छोटे तीन ते चार चमचे मी वाटण घालून घेतलंय. वाटणाला पण तेलामध्ये मी चांगलं परतून घेते. गॅसला जो आहे मीडियम स्लोवरच ठेवलेला आहे मी. यात आता एक एक करून मी मसाले घालून घेते. गरम मसाला गरम मसाला एक चम्मच, धने जिरे पावडर एक चम्मच, लाल तिखट एक चम्मच, काळी मिरी पावडर. मसाल्यांना चांगला मी परतून घेते वाटणाबरोबर. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता, पण मी हे झणझणीत कालवण बनवते त्यामुळे मी जरा तिखट जास्ती घातलंय. वाटणाचंच पाणी मी घालून घेते ह्याच्यात मसाल्यांना थोडं शिजवण्यासाठी. दोन मिनिटापर्यंत मी मसाल्यांना चांगलं ह्याच्यामध्ये शिजवून घेते. चार मिनिटं झालेले आहेत. आता मसाल्यांनी तेल सोडायला चालू केलेलं आहे. आता यात मी आपण जे मटण वाफवून घेतलंय ते घालून घेते. आता सर्वांना मी एकत्र करून घेते. यात मी मटण मसाला घालून घेतेय. आता सर्वांना एकत्र करून घेते. गॅसला आता मी स्लोवर केलेला आहे.
आता याला मी झाकण मारून पाच ते दहा मिनिटापर्यंत शिजवून घेते. आपण ऑलरेडी वाफवून घेतलंय, त्यामुळे मटण शिजायला वेळ नाही लागणार. ते आठ मिनिटं झालेले आहेत. यात मी कोथिंबीर घालून घेते. आपला मटणाचा कालवण जो आहे तो रेडी झालाय. आता ह्याला मी सर्विंग बॉलवर काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. तिखट असा झणझणीत मटणाचा कालवण आपला रेडी झालेला आहे खाण्यासाठी. ह्याला तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर कशा देखील खाऊ शकता. तिखट झणझणीत आपला मटणाचा कालवण रेडी आहे.
रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.